नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण केरळमधील 10 महत्त्वाची पर्यटन स्थळे अभ्यासणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. केरळ ही भारतातील सर्वात सुंदर आणि निसर्गरम्य राज्यांपैकी एक आहे. येथे समुद्रकिनारे, बॅकवॉटर्स, चहा आणि मसाल्यांचे मळे, डोंगराळ भाग तसेच वन्यजीव अभयारण्य आहेत. पर्यटकांना केरळमध्ये अनेक प्रकारच्या साहसी आणि निसर्गरम्य अनुभवांचा आनंद घेता येतो. खाली केरळमधील काही महत्त्वाच्या पर्यटन स्थळांची सविस्तर माहिती दिलेली आहे. त्यापैकी पहिले अल्लेप्पी, बॅकवॉटर्सचे स्वर्ग. अल्लेप्पीला पूर्वेचे वेनिस असेही म्हटले जाते, कारण येथे मोठ्या प्रमाणावर कालवे आहेत. येथे पर्यटकांना हाऊसबोटमध्ये राहण्याचा आनंदही घेता येतो. यातील महत्वाची स्थळे अल्लेपी बॅकवॉटर्स, की जे हाऊसबोट क्रूजसाठी प्रसिद्ध आहे. अल्लेपी बीच सुंदर सूर्यास्तासाठी प्रसिद्ध आहे. मरारी बीच शांत आणि स्वच्छ समुद्र किनारा, तसेच कृष्णापुरम पॅलेस, की जे ऐतिहासिक महत्वाचे स्थळ आहे. दुसरे महत्वाचे पर्यटन स्थळ म्हणजे मुन्नार, चहा मळ्यांचे नंदनवन आहे. मुन्नार हे केरळमधील सर्वात प्रसिद्ध हिल स्टेशन आहे. येथे उंच पर्वत, हिरवेगार चहामळे आणि थंड हवामान पर्यटकांना आकर्षित करते. या ठिकाणचे महत्वाची स्थळे म्हणजे येरावीकुलम नॅशनल पार्क, की जे दुर्मिळ निलगिरी तहर मृगासाठी प्रसिद्ध आहे. मॅटपेटी धरण, की जे नौकाविहार आणि निसर्ग सौंदर्यासाठी उत्तम आहे. टॉप स्टेशन, मुन्नारच्या सर्वोत्तम दृश्यांसाठी ते प्रसिद्ध आहे. तसेच टी म्युझियम, की जे चहा उत्पादनाच्या इतिहासाची माहिती देणारे आहे. तिसरे महत्वाचे पर्यटन स्थळ म्हणजे कोची, की जे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा आहे. कोची हे केरळमधील एक ऐतिहासिक बंदर शहर असून येथे पोर्तुगीज, डच आणि ब्रिटिश संस्कृतीचा प्रभाव दिसतो. यातील महत्वाची स्थळे म्हणजे फोर्ट कोची, की जे जुन्या वसाहतीकालीन इमारती आणि कलात्मक वातावरण आहे. चायनीज फिशिंग नेट्स, ऐतिहासिक मासेमारी जाळ्यांचे दर्शन इथे होते. मरीन ड्राईव्ह, शांत वातावरणातील समुद्रकिनारी फेरफटका मारण्याचा आनंद या ठिकाणी मिळतो. त्यानंतर ज्यू टाउन आणि परदेशी सिनगॉग, कोचीतील ऐतिहासिक ज्यू वारसा असलेले हे ठिकाण आहे. चौथे महत्वाचे पर्यटन स्थळ थेकडी, की जे वन्यजीव प्रेमींसाठी स्वर्ग आहे. थेकडी हे प्रसिद्ध पेरियार वन्यजीव अभयारण्यामुळे पर्यटकांमध्ये लोकप्रिय आहे. इथे हत्ती, वाघ आणि पक्ष्यांचे निरीक्षण करता येते. येथील महत्वाची ठिकाणे पेरियार वाईल्ड लाईफ सँच्युरी, की जे हत्ती आणि वाघांसाठी प्रसिद्ध आहे. थेकडी लेक नौका विहारासाठी उत्तम आहे. स्पाइस प्लांटेशन टूर, की जे मसाल्यांच्या बागांचे मार्गदर्शन आहे.
ते प्रसिद्ध आहे. पाचवे महत्त्वाचे पर्यटन स्थळ म्हणजे वायनाड, की जे निसर्ग आणि जंगल सफारीसाठी प्रसिद्ध आहे. वायनाड हे निसर्गप्रेमी आणि ट्रेकिंग प्रेमींसाठी उत्तम ठिकाण आहे. येथे धबधबे, गुहा आणि जंगल सफारीसाठी प्रसिद्ध स्थळे आहेत. यातील महत्वाची स्थळे एडकल गुफा, की जी प्राचीन भित्तिचित्रांसाठी प्रसिद्ध आहे. बाणासूर सागर धरण, की जे भारतातील सर्वात मोठे मातीचे धरण आहे. सोची पारा धबधबा, की जो सुंदर निसर्गरम्य असा धबधबा आहे. सहावे पर्यटन स्थळ कोवालम, सुंदर समुद्रकिनारे आणि आयुर्वेदिक उपचारासाठी प्रसिद्ध आहे. कोवलम हे केरळमधील सर्वात प्रसिद्ध समुद्रकिनाऱ्यांपैकी एक आहे. येथे शांत समुद्रकिनारे आणि आयुर्वेदिक मसाजसाठी अनेक केंद्रे आहेत. यातील महत्वाची स्थळे म्हणजे लाईट हाऊस बीच, की जे प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. हवा बीच आणि समुद्रकिनारा, की जे शांत आणि स्वच्छ आहे. आयुर्वेदिक मसाज आणि स्पा सेंटर, आरामदायक आणि तणावमुक्त वातावरण या ठिकाणी आहे. सातवे महत्वाचे पर्यटन स्थळ त्रिवेंद्रम हे आहे. ही केरळची राजधानी आणि सांस्कृतिक वारसा आहे. त्रिवेंद्रम ही केरळची राजधानी असून येथे अनेक ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळे आहेत. त्यातील महत्वाची स्थळे म्हणजे पद्मनाभम स्वामी मंदिर, की जे जगातील सर्वात श्रीमंत मंदिर आहे. त्यानंतर नय्यर धरण आणि वन्यजीव अभयारण्य निसर्गप्रेमींसाठी उत्तम आहे. कवाडियार पॅलेस, की जे त्रावणकोर राजघराण्याचा भव्य वारसा आहे. आठवे महत्वाचे पर्यटन स्थळ वर्गला, समुद्र किनाऱ्यावरील निसर्गरम्य क्लिफ्स. वर्गला हे केरळमधील एक वेगळे आणि सुंदर पर्यटन स्थळ आहे. येथे समुद्र किनाऱ्याजवळ उंच क्लिफ्स आहेत. त्यातील महत्वाची स्थळे पापनाशम बीच, की जे धार्मिक आणि सुंदर समुद्र किनारा आहे. जनार्दन स्वामी मंदिर प्राचीन हिंदू मंदिर आहे. शिवगिरी मठ सामाजिक आणि धार्मिक महत्वाचं स्थळ आहे. नववे महत्वाचे पर्यटन स्थळ अथिरापल्ली धबधबा हे आहे. हा केरळचा नायगारा म्हणून ओळखला जातो. अथिरापल्ली धबधबा हा केरळमधील सर्वात मोठा आणि सुंदर धबधबा आहे. यातील महत्वाची स्थळे चालाकुडी नदी, की जी अथिरापल्ली धबधब्याचा प्रमुख स्रोत आहे. त्याचप्रमाणे वाझाचल धबधबा जवळच असलेला आणखी एक हा सुंदर धबधबा आहे. 10वे महत्वाचे पर्यटन स्थळ सायलेंट व्हॅली नॅशनल पार्क हे आहे, की जे जैवविविधतेचा खजिना आहे. सायलेंट व्हॅली हे केरळमधील एक संरक्षित जंगल आहे, जेथे अनेक दुर्मिळ प्राणी आणि पक्षी आढळतात. यातील महत्वाची स्थळे Malabar giant गिलहरी अँड सिंगिंग फ्रोग्स हे आहे. तसेच जंगल सफारी आणि ट्रेकिंग आहे.
केरळमध्ये पर्यटनासाठी अनेक आकर्षक स्थळे आहेत. निसर्ग सौंदर्य, इतिहास, संस्कृती आणि साहस यांचा परिपूर्ण मिलाप येथे पाहायला मिळतो. तुम्ही बीच, हिल स्टेशन, जंगल सफारी, आयुर्वेदिक उपचार आणि बॅकवॉटर्स अनुभवत इच्छित असाल तर केरळ हे सर्वोत्तम ठिकाण आहे.